ऐकूया काय कर सांगतात ऐकूया कारण ज्या पद्धतीनं मनोज जरांगेना जाऊन मंत्रिमंडळातील काही सदस्य बोलत आहेत आणि त्यांचं वक्तव्य त्याच्यावर मला असं वाटत नाही की यांनी फार काही दिवे लावले असतील विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक होत आहे मागणी होते तुमच्याकडनं की कालावधी आम हो आमचं म्हणणं किमान दोन दिवस आणखी वाढवा शुक्रवारपर्यंत तरी अधिवेशन होऊ द्यावं अशा प्रकारची आमची मागणी राहील पाऊ संध्याकाळी बैठकीत काय होतं अमोल मिटकरी यांनी मग एक महत्वाचं वक्तव्य केलं आहे दोन हजार चोवीसचा चा संकल्प असा असेल मुख्यमंत्री हे फक्त अजित पवार असतील असं वाटतं अजितदादांनी काही इच्छा लपवून ठेवलेली नाहीये त्यामुळे आताच्या घडीला कोणी काही होऊ शकतं अशा प्रकारची स्थिती आहे महायुतीमध्ये मतभेद आहे असं वाटतंय का तुम्हाला आता मतभेद तर नक्कीच आहे ना तीन तोंडाला तीन जण आहेत ना वेगवेगळ्या विषयां तो आवडतो लक्ष देत सभागृहात लक्षात येतं सभागृहाच्या बाहेर लक्षात येतं

त्यामुळे संघाच्या भूमिकेवर आम्ही भूमिका व्यक्त केलीच पाहिजे आमची भूमिका जग जाहीर आहे ऑलरेडी या सगळ्या विषयाची काय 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 परत परत अच्छा टोल माफीवर काय काय झालं जरा तुम्ही सांगावं टोल बंद होणार होते तुमचं आंदोलन काय झालं होतं का थांबलं जरा तुम्ही सांगावं मग आमच्याविषयी बोलावं सोडून द्या संदीप देशपांडे काय घेऊन बसले तुम्ही महायुती महायुतीचा समोर वेळा ज्यावेळी अधिवेशन असतं त्यावेळी रेशीम भागमध्ये उपस्थिती लावतात मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यावेळी मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोघीही या दोघांनीही त्या ठिकाणी जाण्यात आलेलं आहे अशामुळे मला असं वाटतं उगंच जाणं म्हणजे काय फार करणं अशातला काय भाग नाही त्याला संस्कार असावे लागतात उगंच नुसतं शरीराने जाणं मन तिथं नसणं याला त्या जाण्याला काय अर्थ नाही मला नाही वाटत मुख्यमंत्री आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदेदाब हे काही आर एस एसच्या विचारसरणीचे आहेत किंवा त्या विचारसरणीला मानतील आणि मानत नसेल तर तिथं उग शरीरांना जाणं हे मला नाही वाटत आर एस असल्याला अपेक्षित आहे की यांनी आलं पाहिजे काही गरज नाही तसं जाण्याची यांनी आणि त्यांनाही वाटत नसेल की हे हवा म्हणून स्पष्ट महावितरण सुरू आहे हो महावितरणमध्ये मी एक तो प्रश्न उपस्थित केला आहे सव्वीस हजार कोटी रुपयाचा एक मोठा विषय आहे वीज मीटर खरेदी संदर्भात त्याच्या आधी हेच मीटर खरेदी करण्यासाठी सुद्धा जवळपास अडीचशे कोटी रुपये खर्च केले एकदा सव्वीस हजार खर्च कोटी होतात मग ते दोनशे तीस का खर्च होतात काही गोष्टीच्या बाहेर बाजारात साठ कोटीला आहे त्याची दोनशे तीस कोटीला घेतलं जातं माझ्याकडे तर माहिती अशी की सत्तर कोटीचं एक मीटर लावण्यासाठी दोनशे तीस कोटी रुपये खर्च केले जातो जी वस्तूच खरेदी सत्तर कोटीची आहे आणि ती सगळी फोर फिट करण्यासाठी दोनशे तीस कोटी अशा पद्धतीनं महावितरणच्या काही गोष्टी समोर आलेल्या अभ्यास करून त्याच्यावर निश्चित भूमिका मांडव तेहतीस वर्षानंतर भाजप रथयात्रा काढत आहे गुजरात लोकसभा निवडणुकीच्या मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी जर एवढ्या वर्षानं विकासाचं राजकारण करते आणि विकासाच्या विषयावर रथयात्रा निश्चित काढली पाहिजे विकासाची रथयात्रा गावगाव कसे लोक रोखतायत बघा यांच्या ज्या योजना फसव्या योजना त्या गावगाव सांगत असताना किती प्रत्येक गावात या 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 रथाला अडवलं जातं आहे कारण ह्या घोषणा याच्याविषयी आम्ही तर उद्या चर्चा केलेल्याच आणि पुन्हा एकदा आम्ही चर्चा करणार या विषयावर की ज्या पद्धतीने ही रथ फिरतात पण ते या रथाला का अडवतात याचा विचार व्हावा आणि ह्या रथाला अडवतात म्हणून ही रथ यात्रा काढली जाते असं माझं मत आहे